दिंडोरे आंबेदरा या ठिकाणी भैरवनाथाच्या यात्रेच्या उत्सवाच्या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सन्माननीय आशाताई यांनी आताच या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. त्या या विभागाचं नेतृत्व करतायत अंकुश शेठ आंबले, आमच्या समेत आलेले पंचायत समितीचे माजी सभापती, पंचायत समितीचे सदस्य रणजित भाऊ मेमाने, उदमपूरचे सरपंच, या ठिकाणी या गावचे सरपंच संतोष भाऊ खंडागळे, मंगेशजी घोलप, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर वर्षातला एक दिवस यात्रा उत्सव म्हणजे आपल्या ग्रामदैवताचा आपण जी उत्सव भरवतो आणि त्या दिवशी सर्व लोक एकत्र येऊन जी विचाराची देवाणघेवाण होते आणि आपली श्रद्धा, आपण जे कष्ट करतो, आपण जे कुटुंबासाठी रात्रंदिवस काबाड कष्ट करून जीवन जगत असतो आणि त्या कुलदैवताचा आशीर्वाद घेऊन त्या यात्रेच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र येऊन सर्वजण वर्षातून एकच दिवस असतो, त्याच्या गाठीभेटी खऱ्या अर्थानं होत असतात आणि तो यात्रा उत्सव परंपरा ही चालत आलेली आहे आणि मोठ्या उत्साहाच्या वातावरणात आपण हा यात्रा उत्सव या ठिकाणी साजरा करतो. खरं तर आज आशाताईंना आपण या ठिकाणी बोलवलं, त्यांचा नागरिक सत्कार या ठिकाणी केला आणि सातत्यानं अंकुश शेठ सारखा पाठपुरावा करत असतात. गेल्या अनेक वर्षाचा रस्त्याचा प्रश्न होता, तो प्रश्न मार्गी लावण्याचं काम खऱ्या अर्थानं ज्यावेळेस कुठलाही नागरिक त्याला या ठिकाणी अधिकार आहे आणि ते अधिकार त्यांना प्राप्त झाले पाहिजेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि अंकुश शेठनी सांगितलं ताईंना की ताई तुम्ही तिथे या, या आमच्या रस्त्याला का सातत्याने अडचणी होत आहेत. त्या दिवशी ताई येताना एकट्याच नाही आल्या, तर सर्व अधिकारी वर्ग ते बरोबर घेऊन आल्या आणि त्या ठिकाणी आपल्याला जो आपला बऱ्याच दिवसाचा रखडलेला प्रश्न आहे तो खऱ्या अर्थानं मार्गी लावण्याचा प्रश्न. अंकुश शेठनी सांगितलं या ठिकाणी की डांबरीकरण नाही. अंकुश शेठ ताई इतक्या ताकदीच्या नेत्या आहेत, कारण ज्यावेळेस आम्ही आमच्या गावचा नारायणगावचा विकास केला, आम्ही पाहिलेला, मी मळ्यान मळ्यांमध्ये कॉन्क्रिटीकरण करून घेतले. तुम्ही डांबरीकरण मागताय, कॉन्क्रिटीकरण करू आपण उद्या, घाबरू नका. शेवटी समाजासाठी आपण काहीतरी ज्या अपेक्षेने समाज आपल्याकडे पाहतोय त्या समाजाला आपण काहीतरी दिलं पाहिजे, त्या समाजासाठी आपण काम केलं पाहिजे.
धन्यवाद.
आणि नक्कीच मी आता येताना पाहिला, मी त्या दिवशी कदाचित तो बोर्ड पाहिला नसेल, कारण हा ग्राम सडक योजनेतून झालेला रस्ता आहे. त्याला किती वर्ष झाले? सहा सात वर्ष झालेत. कदाचित त्यातले काही पैसे शिल्लक आहेत का, त्याचाही आपण त्या ठिकाणी पाठपुरावा करू. ते जर पैसे आपल्याला मिळत असतील तर नक्कीच भविष्य काळामध्ये आंबेदरासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील, मी त्या दिवशी सांगितलं की जे आपण जे वैभव नारायणगावच्या आमच्या ठाकरवाडीमध्ये येऊन पाहिलं ते एक सुसज्ज मंगल कार्यालय अजून कोणी केलं नाही तालुक्यामध्ये, पण एक सुसज्ज मंगल कार्यालय त्या ठाकरवाडीमध्ये आपण आला असाल कदाचित लग्नाला पाहिलं असेल, तसं ते ताईंनी त्या ठिकाणी उभं केले. त्या ठिकाणी लोकांची संकल्पना त्या ठिकाणी मांडली आणि म्हणून अशी जी काही विकास कामं आहे कुठल्याही एक तालुक्यातल्या कुठल्याही कोपऱ्यात खऱ्या अर्थानं मागणी केली तर ताई त्या ठिकाणी ते काम पूर्ण करायचं पूर्ण करतायत, त्या ठिकाणी त्या लोकांना त्या सुविधा देण्याचं काम करतायत. आणि म्हणून एक आत्मविश्वासाने तुम्ही सांगितलं सगळ्यांनी या ठिकाणी या ठिकाणी पंडित भाऊ आमचा पंचायत समिती सदस्य असताना, महेंद्र भाऊ सदस्य असताना किंवा अंकुश शेठ आता जिल्हा परिषद सदस्य असताना बरीचशी कामं या ठिकाणी केली. पण अंकुश शेठ आपण प्रसिद्धी कमी करतो, आपण लोकांना विकास कामं तुम्ही मागाशी सांगितल्याप्रमाणे आपण करत राहतो, प्रसिद्धीच्या माध्यमापासून बाजूला राहतो, परंतु लोकांना सुविधा देण्याचं या ठिकाणी काम करतोय. त्याच माध्यमातून ताई सुद्धा या तालुक्यामध्ये मी कालच सांगितलं की काल पाच ठिकाणी म्हणजे पन्नास लक्ष रुपयाच्या पाच घंटा गाड्या गौण खनिजमधून त्यांनी काल मग एक येनेरला दिली, एक वडजला दिली, एक टिकेकरवाडीला दिली आणि ओझर देवस्थाननी दोन मागितल्या होत्या. अशा पाच घंटा गाड्या त्यांनी काल त्या ठिकाणी. म्हणजे याचं कारण की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना देशामध्ये राज्यामध्ये सरकार आहे, कोणी काही वल्गना केल्या तर पक्षाने सांगितलेलं आहे काही कमी पडून देणार नाही, ताई तुम्ही काम करत राहा, आम्ही तुम्हाला पूर्ण ताकद देण्याचं त्या ठिकाणी काम करू. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ताई त्या ठिकाणी काम करतायत. भविष्य काळामध्ये ज्या ठिकाणी अंकुश शेटने अपेक्षा केल्यात किंवा आपण ग्रामस्थांनी ज्या अपेक्षा केल्या त्या नक्की पूर्ण करण्याचं काम भविष्य काळामध्ये म्हणजे त्या दहा लाख रुपयाचं आपलं टेंडर एक चार पाच दिवसात होईल, म्हणजे रस्ता आपल्याला त्या ठिकाणी तो. पण भविष्य काळामध्ये आम्हाला कोणाशी आमचं कोणी दुश्मन नाही किंवा आम्हाला कोणासाठी विरोध करायचा नाही. सर्वसामान्य माणसाला हक्क मिळाला पाहिजे. र-, पाणी, लाईट, रस्ते या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या ठिकाणी त्यांना मिळाल्या पाहिजेत. आम्ही कोणावर अन्याय करून किंवा कोणाला विरोधक म्हणून कुठलंही काम केलेलं नाही किंवा करणार पण नाही. जे खऱ्या अर्थानं जे लोकांसाठी आहे ते लोकांना मिळालं पाहिजे, भेटलं पाहिजे, ह्या हेतूने काम केले. आम्ही कोणावर बुवा जाणून बुजून अन्याय केलाय, कोणासाठी विरोध केलाय असं नाही. या सर्व लोकांसाठी जे करायला पाहिजे होतं ते काम खऱ्या अर्थानं आपल्या माध्यमातून या ठिकाणी झाले. आज आपण त्या ठिकाणी ताईंना बोलवलं, त्यांचा नागरी सत्कार केला. मी ग्रामस्थांचं मनापासून या ठिकाणी आभार मानत असताना आपल्याला यात्रेच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. अशीच आपल्या ग्रामदैवताची आपण सेवा करत राहा. नक्कीच आपल्याला पुढचा भविष्य काळ यशाकडे नेण्याआधी चांगला आपला आरोग्यदायी जीवन जावो अशा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.